निवडणुकीत प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी आज दौरा सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या बहुतेक सर्व जिल्ह्यात पोचण्याचा प्रयत्न वेळ मिळेल तसा करणार आहे. साधारणपणे पहिला स्पेल हा 28 तारखेपर्यंत पूर्ण होईल आणि त्यानंतर उरलेल्या जिल्ह्यात देखील जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ज्या पद्धतीनं उत्स्फूर्त प्रतिसाद महाविकास आघाडीला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जनतेनं दिलेला आहे तो लक्षात घेता आम्हाला उत्तम आणि चांगले उमेदवार उभा करून महाविकास आघाडी पुन्हा महाराष्ट्रात सत्तेवर येण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. जनतेचाही कौल तसाच आहे आणि आम्हाला विश्वास आहे की जनता पारदर्शी कारभार करणाऱ्या महाविकास आघाडीला पुन्हा सत्तेत आणायचं काम करेल. तुम्हाला काही विचार असेल तर विचारा.
लोकसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यात सातारा लोकसभा मतदारसंघात तुमच्या उमेदवाराचा पराभव झाला. या पराभवाची काही कारणांची काय तुम्हाला हे मिळाले का?
पराभव वेगवेगळ्या कारणं आहेत त्याला. काही ठिकाणी लोकांनी अतिशय चांगलं काम केलं, तिथं चांगलं मतदान देखील झालं, त्या सर्व जनतेचं पहिल्यांदा मी आभार मानेन. काही ठिकाणी बळाचा आणि विशेषतः पैशाचा प्रचंड वापर कसं झालं हे मी तुम्हाला साताऱ्यात येऊन सांगायची आवश्यकता नाही आहे. आणि त्यामुळं आमचा काही भागात ज्यांनी काम करतो म्हणून सांगितलं त्यांनी काम सुरू केलं, परत बंद केलं, परत केलं, परत बंद केलं. अशा काही एक दोन मोठे पुढारी निघाले की ज्यांनी दर 2 दिवसाला भूमिका बदलली. त्यामुळं आमचा फार थोड्या मतांनी पराभव झाला. कारण पिपाणी नावाचं दुसरं वाद्य जे होतं त्यामुळं त्या काही मतं आमची खाल्ली, नाहीतर आम्ही थोड्या का मतानं आम्ही निवडून आलो असतो अशी आमची खात्री आहे.
सर, राष्ट्रवादीने 7 जागांची मागणी केली आहे. याबाबत सरचिटणीस यांना राजकुमार पाटील यांनी शरद पवार यांना प्रस्ताव पण दिला आणि दुसरीकडे काँग्रेसने बैठक घेऊन निम्म्या जागा आम्हाला द्या अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर तुमच्याबरोबर शिवसेना ठाकरे गट पण आहे, त्यांचीही मागणी आहे. तर सातारा जिल्ह्यातील किती जागा आपल्या राष्ट्रवादीच्या वाट्याला येतील?
नाही, आमच्या चर्चाच झालेल्या नाही आहेत. तिन्ही पक्षाच्या चर्चा पुढच्या काही काळात होतील आणि त्याच्यावर योग्य निर्णय होईल.
काँग्रेसनं 50% जागा मागितल्या सातारा जिल्ह्यात आणि आता 8 मतदारसंघातून त्यांनी अर्ज पण मागवले, तर त्या संदर्भात काय?
त्यांनी मागवले असतील, पण आम्ही सर्वांची जिथं आम्ही लढणार आहेत तिथल्याच उमेदवारांची चाचपणी आम्ही करतो आहे आणि सर्वांचे अर्ज मागवून शेवटी महाविकास आघाडी एकसंघ राहावी यासाठी प्रत्येक मतदारसंघात जिथं आम्हाला लढण्याची उमेद आहे आणि आमचं विजयी होऊ शकेल अशाच ठिकाणची चाचपणी आम्ही सध्या करतो आहे. ज्या ठिकाणी आम्ही लढणार नाही तिथल्या लोकांना बोलवून तिथं त्यांचे अर्ज मागवणं आणि नंतर ऐनवेळी नाही म्हणणं याने महाविकास आघाडीत बंडखोरी होण्याचाही संभव आहे. त्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे की आधी सगळ्यांची चाचपणी करायची आणि त्यानंतर मग आम्ही महाविकास आघाडीचा चर्चा झाल्यानंतर ज्या जागा आम्हाला सुटतील त्या जागांवरचेच अर्ज आम्ही मागवू.
तरी संभावित व मतदारसंघ कोणकोणते आहेत आपल्या सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी?
नाही, आता असं संभाव्य चर्चा करणं योग्य नाही. आम्ही सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी आज चर्चा केली. आता आम्ही आमचं माइंड ठरवून मग काय करायचं ते ठरवू.
पवारसाहेब म्हणाले होते अजित पवार यांना घरात जागा देऊ, पण पक्षात कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल. त्या बाबतीत काय झालंय का?
पवार साहेबांची भूमिका मवाळ झाली का?
मवाळ नाही, त्यांचं बरोबर आहे. शेवटी घरात कुणाला प्रवेश द्यायचा हा प्रत्येकाचा खाजगी प्रश्न आहे, पण त्यांच्या बोलण्याचा अर्थ मी सांगतो तुम्हाला. आणि पक्ष हा सार्वजनिक आहे, जनतेच्या जीवावर, कार्यकर्त्यांच्या जीवावर संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ते चाललेत. ते संघर्ष करणारा जो कार्यकर्ता त्यांच्यावर राहिलेला आहे त्याला विश्वासात घेऊन या बाबतीतले काही निर्णय असतील तर ते करावेत, ही मानसिकता त्यांची आहे. कार्यकर्त्यांची मतं ही जास्त महत्त्वाची आहेत असा त्यातला एक अर्थ. दुसरा अर्थ, जे आमच्यासाठी आज लढलेले आहेत त्यांना जास्त महत्त्व आमच्या दृष्टीनं आहे. सकारात्मक अर्थ काढा.
यातून काय बदल होऊ शकतो का?
कशात बदल
घरवापसी होऊ शकते का सकारात्मक?
मला माहीत नाही, तसं काही कोणी बोललेलंही नाही आणि तशा चर्चाही नाही आहेत. कुठलीही चर्चा आमच्या कोणत्याही पातळीवर नाही आहे. आता आपण काही प्रश्न विचारले तर त्याला उत्तर काय देणार, त्यामुळे त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. आमच्याकडे अशी कोणतीही कोणाची घरवापसीची चर्चा नाही आहे.
त्यावर मध्यंतरी
अजितदादा गटातले काही लोक तुमच्या संपर्कात आहेत असं शरद पवार साहेब म्हणजे तुम्हाला माहिती त्याविषयी नेमकं कोण आहे संपर्क?
आहे ना, पण आत्ता तुम्हाला सांगण्याची गरज काय? <laughs> <laughs> आहेत.
म्हणजे कुठल्या जिल्ह्यातले आहे, कुठल्या ह्याच्यातले आहे असं
आता आज काही लोकांनी प्रवेश केला शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत पुण्यामध्ये. असे वेगवेगळे लोक येऊ इच्छित आहेत, तर ते हळूहळू स्थानिक लोकांशी विश्वासात घेऊन आम्ही चर्चा करू.
सातारा जिल्ह्यातलं कोण आहे का?
हां,
सातारा जिल्ह्यातलं असं कोण आहे का?
नाही, अजून सध्या तरी कोण नाही.
ते काठावरचे होते ते कोण आहेत? एक दोन नेते आहेत का? काठावरचे जे मदत करतो म्हणाले आणि परत भूमिका बदलली, असे कोण आहेत आणि ते काय इच्छुक आहेत का याला?
नाही, ते आता लोकसभेची निवडणूक झालेली आहे, त्यावर सगळं आता पडदा पडलेला आहे. त्यामुळं तुम्हालाही माहिती आहे कोण काय करत होतं, कधी कोणी काय केलं, नंतर दुसऱ्या दिवशी काय केलं, त्यामुळं सर्वांना ते माहिती आहे. त्यावर आता आम्ही पडदा टाकलेला आहे, आता आम्ही आमची काम सुरू केलेलं आहे. विशाळगडावर जो घटना झाली, ते विशाळगडाच्या पायथ्याला जी एक छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणी काही लोकांनी धार्मिक स्थळाचं आणि तिथल्या राहणाऱ्या लोकांच्या घरात घुसून काही नासधूस, लूटमार देखील केली. खरं म्हणजे विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्यातल्या काही लोकांनी स्टे घेतलेला होता आणि उरलेले लोक त्या स्टेच्या आधारे त्या ठिकाणी राहिलेली. पण सरकारने खरं म्हणजे पाऊस सुरू होण्याच्या आधीच अतिक्रमणाबाबतीत योग्य निर्णय घ्यायला पाहिजे होता. आता सरकारने निर्णय घेतला आहे, भर पाऊस असताना त्यांना तिथून निष्कासित करण्यात येत आहे. पण त्याबरोबर खाली जी घटना घडली विशाळगडाच्या पायथ्याच्या अलीकडे 2-3 किलोमीटर जे गाव आहे तिथं, ती अत्यंत गंभीर घटना आहे. लोक एकत्रित येतात आणि ठराविक समाजाच्या घरात शिरून त्यांना मारझोड करणं, सोडवायला आलेल्यांना देखील मारझोड करणं आणि दिसेल त्या वस्तूंची लुटमार होणं हे महाराष्ट्राच्यासाठी हे भूषणावं नाही. राज्य सरकारची पूर्णपणाने अनास्था किंवा राज्य सरकारचे फेल्युअर आहे की ज्यांना गडावर जाऊन दिलं नाही त्यांनी मग तो राग तिथल्या शेजारच्या मुस्लिम वस्तीवर काढणं हे कधी यापूर्वी झालेलं नव्हतं. ही घटना अतिशय गंभीर आहे. त्यामुळं 153 सारखी नॉन बेलेबल ऑफेन्स खाली ज्यांनी त्यांना तिथं बोलवलं, जे प्रोवोक करत होते, ज्यांच्यामुळं ती आंदोलन झालं, त्यापासून सर्वांना अतिशय कडक कलमं लावली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
म्हणजे काल देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत वक्तव्य केलं की आघाडी सरकारने भूमिका स्पष्ट करावी. नक्की ते अतिक्रमण धारकाच्या बाजूने आहेत का विरोधात आहेत?
अतिक्रमणधारकांच्या विरोधी आम्ही आहोत. गडावरच्या खाली कुठेही अतिक्रमण नाही वर, परंतु अतिक्रमण काढण्याचं काम सरकारने पाऊस येण्याच्या आधी करायचं असतं किंवा पाऊस झाल्यानंतर करायचं असतं. हे सरकारने भर पावसात केलेलं आहे. त्यामुळं आमचं स्पष्ट आहे, अतिक्रमणाच्या विरोधी आम्ही आहोत, परंतु हे अतिक्रमण काढायला देखील काही काळ वेळ बघायचा असतो आणि तो काळ वेळ न बघता भर पावसात हे अतिक्रमण काढून त्यात हिंदू समाजाची देखील लोकं आहेत, असा काही कांगावा करण्याची गरज नाही की एकाच समाजाची आहेत, हिंदू समाजाची आहेत, वेगवेगळ्या धर्माची लोकं तिथं राहतात आणि ते अनेक वर्षापासून राहतात. पण काढायचंच असेल अतिक्रमण तर त्यांना पर्यायी व्यवस्था करून देऊन आपण त्यांना तिथून काढायला पाहिजेत. आणि भर पावसात काढण्याची पाळी आली नसती जर सरकार सतर्क राहिलं असतं तर. हे सरकारचं फेल्युअर आहे.
बालेकिल्ल्यात आता वाघनखं येत आहेत, प्रशासन सज्ज झाले, तयारी चालू आहे. काय कशा दृष्टीनं पाहता या घटनेला? वाघनखं पोहोचले.
ती वाघनखं कायमची
7 महिने.
नाही, त्याचं भाडं देऊन ही वाघनखं आपल्याला येत आहेत आणि शिवप्रेमी त्याचं दर्शन घेतील.
7 महिने.
काय त्याच्याबद्दल काय, छत्रपती शिवाजी महाराजांची जर ती वाघनखं आहेत तर त्याबद्दल सर्वांनाच आपुलकी असणारच.
साहेब, पूजा खेडकर प्रकरणात आता चौकशी सुरू आहे त्या ज्या मॅडम आहेत त्यांची. आता नेमकं कशा पद्धतीनं तुम्ही बघता या प्रकरणात?
नाही, चुकीच्या पद्धतीनं त्यांनी सर्टिफिकेट्स घेतले आहेत. आपल्या अपंगत्वाचं जे सर्टिफिकेट आहे आणि एम्सने सतत बोलून देखील त्या तिथं गेल्या नाहीत, अशा सगळ्या गोष्टी बघितल्या तर एका वाममार्गाने त्यांनी प्रवेश कसा मिळवला आणि प्रशासन म्हणजे परीक्षा घेणाऱ्या व्यवस्था ज्या होत्या त्या काय करत होत्या आणि असे खोटे सर्टिफिकेट घेऊन आणि आरक्षणाच्या म्हणजे त्या अपंगांच्या आरक्षणातून आत शिरण्याचं काम ज्यांच्याकडून झालं त्यांना योग्य ती कारवाई केलीच पाहिजे सरकारने, नाहीतर मग काळ सोकावेल असं होईल.
मराठा समाजाला फसवणारा सर्वात बैमान नेता शरद पवार असं बबनराव लोणीकर यांनी टीका केली आहे.
बबनराव लोणीकर किती बेईमान आहे ते त्या जालना जिल्ह्यातल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी दुसऱ्यांच्याबद्दल बोलणं हे जरा जादा झालं, ते विधानसभेत कळेल त्यांना आता.
विशाळगड प्रकरणामध्ये आपण म्हणताय की सरकारचं अपयश आहे, पण किंबहुना जातीय तेढ वाढावी या दृष्टीनं ते सरकारचंच कुठं सरकार पक्षात असलेल्या पक्षांचंच काही समर्थन या गोष्टींना आहे असं वाटतंय का आपल्याला?
कारण ते अलीकडे जे गाव आहे गजापूर, त्या गजापूर गावात फक्त 2 का 3च पोलीस होते.
गजापूर.
खरं म्हणजे पोलिसांनी SP विशाळगडाच्या पायथ्याच्या जवळ होते, त्यांनी निरोप देऊन त्यांना बोलवलं पाहिजे होतं. SPनी हे सगळा मॉब खाली आला तर त्यांनी कुमक पाठवून हे पूर्णपणाने पुढे जातील हे बघणं आवश्यक होतं. आणि हे गुंडागर्दी चालू झाली ती काही मिनटं चालू असेल, किती वेळ मला एक्झॅक्ट माहीत नाही, तोपर्यंत पोलीस पोचायला पाहिजे होते. आणि हा जो झालेला प्रकार आहे तो पोलिसांनी दुर्लक्ष केल्यामुळे झाला का काय हे स्थानिक लोकांना विचारलं पाहिजे. पण मला वाटतं की 2 आणि 3च पोलीस त्या भागात होते आणि त्यांनी पाहण्याची बघायची भूमिका घेतली, ही स्थानिकांची तक्रार आहे. आणि स्थानिक जे इतर समाजाची लोकं होती अल्पसंख्याक सोडून, त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांनाही मारहाण झाली. कारण त्या स्थानिक लोकं एकमेकाशी अतिशय गुण्यागोविंदाने राहतात, अनेक वर्ष राहिलेली आहेत.
म्हणजे मला म्हणायचं आहे असं की सरकारमध्ये सहभागी असलेल्या पक्षांचंच या गोष्टींना समर्थन आहे का निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वगैरे?
हां, असे प्रयत्न आता हळूहळू चालू आहेत की हिंदू आणि मुस्लिम असं दरी निर्माण करण्याचा प्रयत्न कोणकोणत्या घटनेवरून होतो आहे त्या सगळ्या हुडकून काढण्याचं प्रयत्न चालू आहेत सध्या. आणि त्या दृष्टीने काही शक्ती कार्यरत झालेल्या आहेत विधानसभेकडे लक्ष ठेवून.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी हा सगळ्यात कमी जागा मिळाली, महायुतीत राष्ट्रवादीलाच कमी जागा मिळाल्या. या आताच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी म्हणजे आघाडीमधील राष्ट्रवादीला किती जागा मिळतील? कारण महायुतीतल्या राष्ट्रवादीने 60 जागा कमीत कमी आम्हाला मिळायला पाहिजे असा काल दावा केलेला आहे. तसं आघाडीमध्ये काय राहील भूमिका आपली, किती जागा मिळतील?
लोकसभेमध्ये आम्ही किमान 14 ते 15 जागा लढवू शकलो असतो आणि आणखीन लढवल्या असत्या तर आणखीनही जागा आमच्या निवडून आल्या असत्या, ही वस्तुस्थिती आहे. परंतु पवारसाहेबांची भूमिका ही होती की महाविकास आघाडी भक्कमपणाने उभं राहण्यासाठी 1-2 पावलं मागं सरकलं तर चालेल. आणि म्हणून आमच्याकडे ज्या ठिकाणी चांगलं केडर होतं, चांगली यंत्रणा होती, त्या ठिकाणी देखील आम्ही जागा सोडून दिल्या आणि आमच्या मित्रपक्षांची आग्रह होता, त्यामुळे त्या जागावरून आमचा हक्क आम्ही सोडवला. आता 10 मिळाल्या, त्यात 8 राष्ट्रवादी काँग्रेस विजयी झालं. 9वी ही सातारची जागा जिंकल्यासारखीच आहे, फक्त आमच्या पिपाणीला मतं गेली नसती तर मला खात्री आहे की आमचा उमेदवार 2-3 हजाराने निवडून आला असता. असो, पराभव हा पराभवच असतो याची मला जाणीव आहे. परंतु विधानसभेला देखील महाराष्ट्रात चांगलं यश हे महाविकास आघाडीत मिळेल. पण मी किती जागा मागणार आहे ह्या हे भाष्य मुद्दामून करत नाही, कारण मला काँग्रेस आणि शिवसेना आणि आमचे दुसरे मित्रपक्ष आहेत, शेतकरी कामगार पक्ष आहे, आमचा समाजवादी पक्ष आहे, आणखीन काही मित्रपक्ष आहेत, कम्युनिस्ट, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आहेत, या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही जागा वाटप करू. आमच्यात तसा वाद शक्यतो होणार नाही याचा प्रयत्न आम्ही करू.
वंचित आघाडी तुमच्याबरोबर येण्याची शक्यता आता विधानसभेला वगैरे?
काय मला माहीत नाही.
साहेब, पिपाणी वाजवणारा, सॉरी, तुतारी वाजवणारा माणूस आणि पिपाणी ह्याच्यात खूप फरक आहे चिन्हामध्ये, पण तरी सुद्धा तुम्ही म्हणताय की पिपाणीलाच मत.
तुतारी वाजवणार.
कारण काय आहे की सर्व जे उमेदवार आहेत उभे राहिलेले, ते ज्यावेळी त्यांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीत निवडणूक लढले त्यावेळी 200-400 मतंही त्यांना पडत नव्हती. असे अनेक उमेदवार आहेत त्यात नंबर 1. आणि दिंडोरीसारख्या लोकसभा मतदारसंघात 1,03,000 मतं ज्या व्यक्तीला पडली तो गोव्याला स्विमिंग पूलमध्ये पोहत होता, पण तरी त्याला इकडं मतं पडली. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिपाणी जी आहे त्याला खाली नाव तुतारी आहे, त्यामुळं प्रचार करताना पॅम्फलेट छापल्यावर हे तुतारी, तुतारीला मत द्यायचं आहे असाच प्रचार झाला. ज्या ठिकाणी एकदम दर्शनी चिन्ह होतं एकदम तिसऱ्या चौथ्या नंबरला, तिथं आमची काही नुकसान झालेलं आहे.
पण आता भविष्यात अशा घटना घडू नये. तुम्ही म्हणजे पत्रकार परिषद ज्यावेळेस सातारा झाली होती त्यावेळेस पवार साहेबांना पत्रकारांनी हा प्रश्न विचारला होता, त्यावेळेस ते म्हणाले की आम्ही निवडणूक आयोगाकडे पत्रव्यवहार करतोय.
आम्ही केलेलं आहे. निवडणूक आयोगापुढं जाऊन आमची बाजू मांडलेली आहे. स्वतः सुप्रियाताई तिथं गेल्या होत्या, त्यांनी पक्षाच्या वतीनं वकिलांचे आणि त्यांनी मिळून बाजू मांडलेली आहे. आणि आता बघू काय होतं आहे. अजून निवडणूक आयोगाने निर्णय अंतिम केलेला नाही.
ह्या कायदेशीर बाबी झाल्या, पण तुम्ही काय त्याच्याविषयी प्रोटेक्शन म्हणून काय घेणार, काळजी काय घेणार?
नाही, हे कायदेशीर बाबीत आम्हाला यश येईल अशी आमची अपेक्षा आहे, कारण त्यांच्याही लक्षात आलं की हा गैरमेळ होतोय म्हणून.
साहेब, कराड उत्तरला शशिकांत शिंदेंना ह्यावेळेस जरा मतदान कमी पडलेलं आहे, तर ह्यामध्ये काय कशा पद्धतीनं विचार असणार आहे?
कराड उत्तरला शशिकांत शिंदेंना मताधिक्य आहे नंबर 1. कार्यकर्त्यांशी आत्ता बोललो त्यावेळी वेगवेगळी कारणं त्यात आहेत, अनेक गुंतागुंतीचे मुद्दे आहेत.
त्याबद्दल जाहीरपणानं आपल्याला सांगणं योग्य नाही. पण बाळासाहेब पाटील आमचे तिथले आमदार आहेत, माजी मंत्री, ते खंबीरपणानं त्या ठिकाणी आता पुन्हा तयारी सुरू करतायत. मला काही त्याची चिंता वाटत नाही. पण लोकसभेमध्ये कदाचित दक्षिण कराड, उत्तर कराड जवळचा मतदार उमेदवार नसेल म्हणून एखाद्या वेळी थोडीशी आमची मतांची घसरण झाली असेल.
2019चा जो निकाल आहे त्यासारखा निकाल ह्यावेळेसचा बघायला मिळेल का? त्यापेक्षा अपेक्षा तुमची कशी असणार आहे यावेळची 2024?
चांगला निकाल यावेळी बघायला मिळेल. 2019पेक्षा या जिल्ह्यात आमच्या जास्त जागा निवडून येतील.
राष्ट्रवादीच्या का आघाडीच्या?
आघाडीच्या.
आघाडीच्या.
प्रश्न
झालं का तुमचं सगळ्यांचं?
सातारा विधानसभा मतदारसंघ सध्या भाजपचे शिवेंद्रराजे भोसले आमदार आहेत, यापूर्वी तुमच्याकडे होते, त्यांच्या विरोधात उमेदवार तुम्ही असं सक्षम उमेदवार कोण देण्याची काय तयारी केली आहे?
आता ही पत्रकार परिषद झाल्यावर तुमच्याशी तीच चर्चा करणार आहे.
चर्चा काय झाली?
झालं.